ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. बाबांनो, मनुष्य जीवनाचा जो मुख्य उद्देश आहे, जीवनाचे जे ध्येय आहे, मुख्य ध्येय आहे, ते म्हणजे परमेश्वर प्राप्ती आहे. साधकाने खूप साधना करूनही त्याला काही अनुभव येत नाही, तेव्हा त्याच्या मनात साधनेबद्दल उपेक्षा जागृत होते. त्यामुळे भक्ती म्हणजे काय? सकाळी देवांची पूजा करणे व सबंध दिवस मनाने देवांचे स्मरण करणे म्हणजे भक्ती. आपला जो प्रपंच आहे, या प्रपंचामध्ये काळजी, कटकट किंवा तणाव असणे स्वाभाविक आहे. पुरुषांना कामधंदा, स्त्रियांना गृहकृत्य, विद्यार्थ्यांना शिक्षण, यामध्ये मनाची एकाग्रता असणे अत्यंत जरुरी आहे. पण एखादा क्षण ते काम करत असताना एखादा क्षण मोकळे राहून वेळ काढून त्या वेळात भगवंताचे नाम संकीर्तन करणे म्हणजे भक्ती. वयोवृद्ध, सेवानिवृत्त मनुष्यांनी ईश्वर प्राप्तीसाठी मन एकाग्र केले पाहिजे. नामजप करताना मुखामध्ये नाम आणि मनात इतर विचार असे करू नये. ज्या आपल्या इष्टदेवतेंचे, ज्या परमेश्वरांचे नाव आपण जपत असाल त्यांचे रूप आपल्या मनात आठवावे, म्हणजे मन एकाग्र होईल. भक्ती करत असताना भक्तीमध्ये भाव हा मुख्य महत्त्वाचा घटक आहे. जर आपल्याकडे भाव नाही आणि आपण भक्ती करत आहात त्याला काहीही अर्थ नाही. सर्व विषय, आपल्या मनातील जे विषय आहेत मनातून काढले तर भक्तीमध्ये आनंद वाटेल. ईश्वराची साधना केल्यानंतर माझे दुःख, माझे दारिद्र्य, सर्व पाप गेले, मी कृतार्थ झालो, हीच भावना त्याच्या मनी निर्माण होईल. परमेश्वराची साधना आणि भक्ती करत असताना भाव असेल तरच खरा आनंद प्राप्त होईल. या जगाचा संबंध मनाने तोडला तर परमेश्वराचे प्रेम प्राप्त होईल. आपला संसार प्रपंच सोडून कोठेही जाता येत नसले तरीही विषय मोह सोडून संयम व वैराग्य मनाने वाढवता येते. संयम आणि वैराग्य वाढवले त्या ईश्वर सेवेत किंवा परमपिता परमात्म्याचे गुणगान गाण्यासाठी आपल्या मनामध्ये आनंद प्राप्त होईल. गोपींचे उदाहरण घ्या. त्या म्हणतात, आम्ही श्रीकृ श्रीकृष्णांची आम्ही भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून आमच्यामध्ये जे अद्वैत भाव आहे, जे आमच्यामध्ये मितूपण आहे, ते उरलेले नाही. त्या एवढ्या भगवंताशी एकरूप झालेले आहेत. भक्त आणि देव एकरूप झाल्याच्या नंतर, आपण परमेश्वराशी एकरूप झाल्यानंतर आपले अस्तित्व उरत नाही आणि राहतही नाही. अशी कृती म्हणजे ज्या वेळेला आपले अस्तित्व उरत नाही त्यावेळी ती भक्तीची उच्च पायरी गाठणे, ईश्वराला पाहता पाहता ईश्वरच होऊन जाणे, हेच अद्वैत साधणे. आपल्या जीवाचा जीवभाव गेल्याशिवाय अद्वैत सिद्ध होणार नाही. हेच अद्वैत ज्ञान जीव व ब्रह्माचे अद्वैत नंतर सिद्ध होते. पहिले जीवाचे व गुरुचे अद्वैत सिद्ध व्हायला पाहिजे. शरीराने नाही पण मनाने एक झाले पाहिजे. बाबांनो, भगवंताबद्दल जर प्रेम वाढवायचे असेल तर त्यांच्या अवतार कथा वाढवाव्यात, ऐकाव्यात. भगवंताची भक्ती वाढवायची असेल आपल्या मनामध्ये तर आपण भगवंताच्या कथेचे श्रवण करायला पाहिजे. शुद्ध ब्रह्म, शुद्ध ब्रह्म परमात्मा मायेच्या आश्रयाने अवतार घेतो. शुद्ध सोन्यात, शुद्ध सोन्यामध्ये तांबे मिसळले तरच दागिना तयार होतो. शुद्ध सोन्याचे दागिने होऊ शकत नाहीत. मायेच्या आश्रयाने भगवंत अवतार घेतात, पण माया परमेश्वराला बाधक नाही, ती जीवाला बाधक आहे. परमेश्वर या जडजीवाचा उद्धार करण्यासाठी अवतार घेतो. कृष्ण अवतार घरोघरी झाला पाहिजे.
आपले जे शरीर आहे ते हेच घर आहे आणि तेच मंदिर आहे. तुमच्या शरीरातील तुमच्या शरीरातील हृदय अवतारात हृदयात तुमच्या शरीरात जे हृदय आहे त्या हृदय गोकुळात कृष्ण अवतार व्हायला पाहिजे. म्हणजे आपण भक्तीला पात्र आहोत, आपण भक्तीमध्ये समरस झालेलो आहोत, भक्तीसाठी पात्र आहोत असे आपण गृहीत धरायला काहीही हरकत नाही. म्हणून एकाग्र चित्ताने काम करत असताना वेळात वेळ काढून भगवंताची भक्ती करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.